भाविकांनी जोतिबाच्या देवदर्शनाने नव्या वर्षाची केली सुरुवात. भाविकांनी जोतिबाच्या देवदर्शनाने नव्या वर्षाची सुरुवात केली असून नव्या वर्षाचा पहिला दिवस अनेकांनी देवदर्शनाने केला. देवदर्शनाने नव्या वर्षाची सुरुवात करण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक ज्योतिबा डोंगरावर दाखल झाले होते. दोन हजार पंचवीस या नव्या वर्षात मोठ्या आशा आकांक्षा घेऊन जगाने प्रवेश केला आहे. हे नववर्ष आरोग्यदायी, आर्थिकदृष्ट्या भरभराटीचं आणि सर्व अपेक्षा पूर्ण करणारं जावो ही प्रार्थना करण्यासाठी सर्वसामान्य भाविकांनी पहिल्याच दिवशी मंदिरात मोठ्या संख्येने गर्दी केली. देवदर्शनानं नव्या वर्षाची सुरुवात करण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक दाखल झाले. नवीन वर्ष प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं साजरा करत असतो. कोणी पार्टी करतं तर कोणी फॅमिलीसह ट्रिपला जातं, तर भक्तगण मंडळी आपापल्या श्रद्धास्थानी दाखल होत असतात. ज्योतिबा या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक माथा टेकण्यासाठी आले. मंदिर मार्गावरील ज्योतिबा मंदिरात पहाटेपासूनच भक्तांची रीघ लागलेली दिसून आली. नववर्षाच्या पहिल्या दिवशी हजारो भक्त ज्योतिबा दर्शनाला दाखल झाले होते. नवी उमेद, नवी स्वप्न घेऊन नवे वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झालं आहे. त्याचं स्वागत उत्साहात करण्यात आलं.
नवीन वर्षाच्या निमित्त भाविक श्री ज्योतिबा डोंगरावरती दाखल झालेले आहेत. सर्व भाविक देवाचे दर्शन घेऊन तेव्हा नवीन वर्ष सुख समृद्धी जावो असा प्रार्थना करून देवाला भाविकांचं दर्शन सुखरूप झालेलं आहे. अलोट गर्दी झालेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.